माझी रे शेंगा शेंगा.
काच कोयरी हा
अण्णा
दाखव.
या.
हा, इकडे पाहिजे.
फार काय किती मोठी शेंग आहे ती.
ए बाबा, इकडे पाय ना.
हा, भयानक मोठी.
हा.
हा, अरे इकडे पाहित ना तू, भास्कर म्हणतो पाहिजे ना.
छान पद्धतीनं आम्ही आता काचकोऱ्या काढल्या आहेत. जवळपास अं, दहा एक किलो काचकोऱ्या असतील. ही इकडे वेल आहे आमच्या पाठीमागं आणि आम्ही आज मस्त हा रानमेवा रविवारचा सगळा शेतामध्ये काढला. या काचकोयरीचं महत्त्व काय, याची भाजी काय होते, हे सगळे तुम्ही यूट्यूबवर सर्च करा. आणि एका वेलीला अद्याप असं चार वेळेस काढल्या गेले आणि म्हणजे ही चौथी वेळ ही काढण्याची आहे. हे किती काचकोऱ्या निघाल्या आता, हे म्हणजे काही सीमाच नाही. इकडे माझा मोरिंगा आहे, शेवगे झाडं येतं एकर दीड एकर. आणि हे या अशा बोरीच्या झाडावर आम्ही ही अशी काचकोरी लावलेली आहे. आता हिचं लोणचं जवळपास चार पाच महिने संपत नाही, इतकं लोणचं होतं. एक एक शेंग बघा, ही केवढाली शेंग आहे. आणि हे अवश्य तुमच्या शेतामध्ये झाडावरती लावा, याच्या इतक्या भाज्या होतात. आणि या भाजीचं खूप महत्त्व आहे, खूप शक्तिवर्धक भाजी आहे. छानपैकी आम्ही अशी शेतात मजा करतो. आता याची अं, दोन चार तरी भाज्या होतात आणि जवळपास लोणचं खूप मोठ्या प्रमाणात होतं. उचला याला. ओके, चला. काचकोरी वाहून नेणारे वाहक, काचकोरीचं गठुडच त्यानं तयार केलं आहे.